हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, कालच जे आहे मंदिराचं मस्त डीप क्लिनिंग केलं, तुमच्यासोबत शेअरही केलं. आणि डीप क्लिनिंग केल्यावर आपली काय इच्छा असते का कमीत कमी 8 जाऊ द्यात, कमीत कमी 3 ते 4 दिवस तरी आपलं म्हणजे जी काही वस्तू आपण क्लीन केलेली असते, डीप क्लीन केलेली असते, ती जशीच्या तशी राहावी असते का नाही? पण तुम्हाला आता मी दाखवते बघा. बघा, काल इतकं डीप क्लीन केलं आणि म्हणजे आता 12 तास नाही, 12 तासही सॉरी, 12 तर होऊन गेलेच नाही. हा, आता किती तास झाले असतील? काल जवळपास 11 वाजता जे आहे मी मंदिर डीप क्लीन करायला बसले होते आणि एखाद तास चाललं 12 वाजेपर्यंत. आता आत्ता वाजलेले आहेत जवळपास 9, म्हणजे जवळपास फक्त आता 21 तास झालेले आहेत. आणि बघा या मंदिरावर किती जास्त डस्ट बसलेली आहे ते. आमच्याकडे खरंच खूपच राख येते, म्हणजे क्लिनिंग करणाऱ्याला म्हणते बाई तू करतच राहा. बघा काय अवस्था झालेली आहे मंदिराची. पूजा तर मी केलेली आहे बघा, फक्त जे आहे आता रांगोळी काढायची बाकी आहे. आणि रांगोळी घेण्यासाठीच उठली होती मी खरं तर, तर लक्षात आलं ही डस्ट. आता ही डस्ट आधी पुसते आणि त्यानंतर मस्त रांगोळी काढते. सकाळी सकाळी आंघोळ झाल्याबरोबर पूजा केली ना की खरंच मस्त फ्रेश वाटतं आणि अगरबत्ती धूपबत्तीच्या वासाने ना सर्व घरात असं वेगळीच पॉझिटिव्हिटी पसरते. चला आता बनवायचं आहे ब्रेकफास्ट. आणि मुलांचं चालू होतं, मम्मा किती दिवस झाले तू ढोकळा बनवलाच नाही. आणि होत कसं होतं, शाळा असली ना की सकाळी सकाळी इतका तामझाम करायचा खरंच कंटाळा येतो, वेळही नसतो तितका. पण आज म्हटलं चला आता सुट्ट्या लागल्यात आणि आता वेळ आहे आपल्याकडे छान, सो ढोकळा बनवूयात. आरोहीचं चालू होतं खरं तर मी बनवते बनवते, आणि मला तर वाटलं अरे वा खूपच छान, म्हणजे माझं एक काम तेवढं कमी झालं असतं. पण काय तिला लगेच कंटाळा आला. मुलांचं मूडवर असतं बघा, कधीतरी खूपच मदत करतात, नाहीतर समोरचा ग्लासही उचलत नाहीत किंवा एक ग्लास पाणीही देत नाहीत. आणि मीही त्यांच्या मूडनुसार त्यांची इच्छा असली तर त्यांनी कामं केले तर करू देत असते, तसा फारसा फोर्स काही करत नाही. चला इथे माझं ढोकळ्याचं छान असं बॅटर बनवून तयार आहे. आणि मला ना म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ करायला, खायला आणि खाऊ घालायलाही फार आवडतं. पण त्याचे जे भांडे निघतात ना मग, किंवा जो पसारा होतो ना, त्यामुळे मात्र माझी चिडचिड होते. म्हणजे कितीही आपण टाळलं ना की पसारा होऊ देऊच नाही, पण तरी काही ना काही होत असतो. आणि भांडे तर मात्र टाळता येतच नाहीत, भांडे तर भरपूर निघतात.
त्यामुळे असे पदार्थ करायला मी जरा कंटाळा करत असते, पण काय करणार, जेव्हा घरच्यांची इच्छा खूपच जास्त होते तेव्हा मात्र मग पर्याय नसतो आणि असे पदार्थही करावेच लागतात. बाजूलाच साईड बाय साईड मी पिहूचं दूधही इथे तयार करायला ठेवलेलं आहे. दुधामध्ये खारीक जे आहे उकडून मी त्याला प्यायला द्यायची आधी, पण खारकेचं काय मग ती आणायची आणि आपण जेव्हा पूर्ण खारीक त्यामध्ये टाकतो ना तर पूर्ण अर्क तिचा त्यामध्ये उतरत नाही. सो मी पावडर करून टाकायची, पण पावडर करतानाही मग त्यातल्या बिया काढा, ती पावडर करताना बऱ्याचदा मिक्सरही खराब होत होतं माझं आणि आवाज तर असा होत होता की विचारू नका. सो फायनली मला ना एकदा डीमार्टमध्ये ही पावडर दिसली, सो ती पावडरच मी घेऊन आली आणि त्यामुळे माझं आता भरपूर काम सोपं झालेलं आहे. आणि खारकेच्या दुधामुळे ना मुलांची इम्युनिटी पॉवर खूप छान होते आणि भूकही फार लागते बरं का, त्यामुळे मी 12ही महिने त्याला खारकेचं दूध देत असते. चला आता ह्या दोन्ही गोष्टी तयार होत आहेत, तोपर्यंत आता 15 मिनिटाचा तरी वेळ आहे माझ्याकडे. त्यामुळे मी ना विचार केला आधी कपडे वॉश करून घेते, कारण आरोहीच्या पप्पांना 3-4 ड्रेस दिलेत धुवायला. सो म्हटलं त्याचे कॉलर वगैरे घसून मशीनमध्ये टाकतेच, पण त्याआधी ते बोलले मला मेहंदी लावून दे. आणि खरं सांगू का, हे काम मला इतकं इरिटेट करतं ना, काही नाही मला माहीत आहे 5च मिनिटाचं काम आहे, पण एकतर मला या निशा मेहंदीचा जी ब्लॅकवाली असते ना तिचा स्मेलच आवडत नाही, का माहीत का ते, आणि ते लावून द्यायचा त्याहून जास्त कंटाळा येतो. काही नाही, फक्त 5 मिनटं लागलेत मेहंदी लावून द्यायला. त्यानंतर ना कपडे मला मशीनला लावायचे होते, पण जशी मशीन ओपन केली ना, माझी मशीन इतकी म्हणजे जवळपास 3 महिने झाले असतील मी ती डीप क्लीन केलेलीच नव्हती, तिचा टब वगैरे क्लीन केलेला नव्हता. आणि तुम्हाला दिसत असेल मशीनची काय कंडिशन झालेली आहे, कारण बऱ्याचदा कपड्यांमध्ये धूळ असते किंवा आपण डिटर्जंट टाकताना वगैरेही व्यवस्थित टाकत नाही, त्यामुळे बघा आजूबाजूला सर्व डस्ट आणि डिटर्जंटचेच पार्टिकल्स आहेत. आणि टबही बऱ्यापैकी म्हणजे दिसत जरी नसला ना तो घाण असेलच, कारण हे फिल्टर बघा किती घाण झालेलं आहे. सो मी डिसाईड केलं राहू दे ते कपडे बाजूला, आधी जी आहे ही मशीनच छान जे आहे डीप क्लीन करते. डीप क्लीन म्हणजे वरून तर कव्हरच आहे, त्यामुळे वरनं काही पुसायचीही गरज नाही, पण आतून मला हा टब जो आहे व्यवस्थित पुसायचाही आहे. आणि टब क्लीनचं एक ऑप्शन असतं बघा मशीनमध्ये, सो टबही क्लीन करून घ्यायचा आहे. आणि माझी ही जी मशीन आहे ना मी ॲमेझॉनवरनं बोलवलेली आहे ऑनलाईन, LGची आहे ही 6.5 kgची, पण खूप छान निघाली, म्हणजे अजून तरी तिला 1 रुपयाही मला लावावा लागला नाही. आणि घेतली 2016च्या लास्टला जे आहे आम्ही ही मशीन घेतली होती, पण तेव्हापासून आतापर्यंत मस्त वर्क करत आहे. बघा कोणतीही, जसं मी कालही बोलले, कोणतीही वस्तू आपल्याला जर टिकवायची असेल ना तर ती व्यवस्थित मेंटेन ठेवली तरच ती आपल्यासोबत वर्षानुवर्ष राहते, टिकते. मी माझ्या मशीनची ना 2-3 महिन्यातून मस्त अशी डीप क्लिनिंग करत असते. बघा काही फिल्टर्स असतात मशीनमध्ये, त्यामध्ये धूळ वगैरे साचते, त्यामुळेही बऱ्याचदा तिचे बरेचसे फंक्शन जे असतात काम करणं बंद करतात. त्यामुळे बघा मागच्या साईडला एक फिल्टर आहे, ते मी आता रिमूव्ह केलं. तसंच मशीनच्या आतमध्ये हे फिल्टर असतं तेही बाहेर काढलं आणि ते ना असं ब्रशच्या मदतीने पाणी असं फोर्सफुली सोडायचं आणि ते मस्त क्लीन करून घ्यायचं.
जितकी असली नसली डस्ट असू देत, कपड्यांचे पार्टिकल्स असू देत, ते सर्व व्यवस्थित क्लीन होऊन जातात. आणि त्यानंतर छोटे छोटे हे जे फिल्टर्स आहेत, म्हणजे हरवायची मला भीती वाटते, त्यामुळे जसं क्लीन झालं ना तसंच ते जागच्या जागी जे आहे मी इथे फिट करून घेत आहे. कारण असं वाटते नकोच बाबा रिक्स, कारण छोटे छोटे पार्टिकल्स असतात, मग मिळतात कुठे काय तेही आपल्याला माहीत नसतं. सो बघा, जिथनं मशीन पाणी घेते ना ते पण मी जे आहे व्यवस्थित क्लीन केलं फिल्टर. आणि त्यानंतर चला आता इथे मी माझी मशीन पण मस्त क्लीन करून घेते. तसं तर दररोजच असा हात मी फिरवतच असते, पण तरी बऱ्याचदा पाण्याचे डिटर्जंटचे डाग वगैरे पडतात. आणि डस्टचं तर आता मला तुम्हाला नव्याने सांगायची गरजच नाही, नाही का? मला ना एकदा कामाला लागलं ना की असं होतं की इतकं मन लावून मी कामं करते ना ते, आणि कधी संपतात असं असते माझं. पण मुलं काही म्हणजे असं करूच देत नाहीत, एक काम असं कंटिन्युअसली मध्ये मध्ये त्यांची चुळबुळ चालूच असते. सो आरोहीचं चालू होतं इथं हाईट काउंट करणं की तुझ्यापेक्षा माझी हाईट किती कमी आहे, काय आहे काय नाही. कारण बघा, आम्ही तुम्हाला मागे सांगितलं होतं की आम्हाला व्हॅकेशन्सला जायचं आहे आणि आमचं जे प्लेस होतं तेही झालं होतं कन्फर्म, पण आता हा टेररिस्ट अटॅकमुळे आमचं ते तर कॅन्सल झालं. पण तरीही विचार चालू आहे जम्मूपर्यंत तरी जायचा. सो बघू ते कन्फर्म होते का. मुलांचं चालू आहे की आम्हाला कुठेच नाही जायचं, पुण्याला जायचं, इमॅजिकाला वगैरे असं तसं वॉटर पार्कलाच जायचं आम्हाला. आणि त्यानुसार मग तिथे ना ज्या काही राईड असतात त्याचे ना काही अटी असतात. हाईट त्यांना 4च्या वर, 4.5 फीटच्या वर हवी असते. सो तीच तिचं चालू होतं की आता बघू दे माझी हाईट किती झाली, मला राईड करणं होतील नाही करू देतील असं तसं तसं. सो तिला म्हटलं झाली बाई, आता तुला मिळेल कोणतेही राईडमध्ये तुला एंट्री मिळेल. तेव्हा कुठे ती सॅटिस्फाईड झाली आणि मी माझ्या कामाला लागली. बघा, सर्व जर टब होता ना मी व्यवस्थित कापड ओला करून व्यवस्थित पुसून घेतला. टब म्हणजे फक्त वरचा एरिया. आणि आता मला करायचं आहे टब क्लीन. आणि त्यासाठी बघा आपल्या मशीनमध्ये टब क्लीन हे एक फंक्शन असतंच आणि ते 2 तास घेतो पूर्ण टब ते आतून बाहेरून मस्त क्लीन करतं. पण त्यामध्ये ना आपल्याला डिटर्जंटही टाकायचं असतं आणि टब क्लीन करण्यासाठी ना वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळे डिटर्जंट अवेलेबल आहेत. पण ते ना 150 रुपयाचं पाऊच, 100 रुपयाचं एक पाऊच, म्हणजे एकच यूज आपण त्याचा करू शकतो असे मिळतात. म्हणून जे आहे मी मिशोवरनं ह्या टब क्लीन करायच्या टॅबलेट्स मागवलेल्या आहेत आणि वर्षभरापासनं जे आहे मी ह्या टॅबलेटच यूज करत आहे आणि मस्त काम करतायत. सो ह्या टॅबलेट तुम्हाला हव्या असतील ना तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मिशोवरनंच बोलवलेले आहेत आणि स्वस्तात मस्तही आहेत. I think 150-200 रुपयाला जे आहेत मी ह्या टॅबलेट्स बोलवल्या होत्या आणि वर्षभर जे आहे म्हणजे आता 4 ते 5 वेळा यूज करून झाल्यात त्या, पण तरी आणखी पुरतातच पुरतायत मला त्या. बरं चला आता मशीन डीप क्लीन करायला मी ठेवलेली आहे. तोवर इथे बघा 15 ते 20 मिनटं लागलेत त्या गोष्टीला मला. आणि इथे जे आहे माझा ढोकळाही बनवून तयार झाला. आणि ढोकळा खाण्यापेक्षा ना तर तो कट करण्याचीच माझ्या मुलांना जास्त घाई लागून असते. सो त्यांना म्हटलं बाबा भांडू नका, दोघं मिळून करा. आणि आता दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत त्यामुळे ना म्हणजे विचारूच नका, असं आहे ना, म्हणजे कधी भांडणं होतील, कधी एकत्र खेळतील, कधी काय करतील ना, कशाचा काहीच अंदाज नसतो. आता जाऊन बघितलं हॉलमध्ये तर मस्त खेळत असतात, तर दुसऱ्याच सेकंदाला मम्मा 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 अशी आरडाओरड चालू होतं. मला याने मारलं, मला तिने असं म्हटलं, तसं म्हटलं. टीव्हीसाठी तर विचारूच नका. कितीही समजावून सांगितलं तरी काहीही फायदा नाही. उन्हाळाभर ह्या सर्व गोष्टी आपल्याला आता ॲडजस्ट करायच्याच आहेत. पण चला, ढोकळा मात्र माझा बघा किती मस्त सॉफ्ट आणि स्पंजी बनला आहे. कधी कधी ना म्हणजे असं वाटतं एक माणूस तीच ती चूक पुन्हा पुन्हा कसं करू शकतो. बघा, म्हणजे काल ही रांगोळी बनवायला मी ठेवली होती आणि तेव्हा हाताने मिक्स केल्यामुळे माझे हात खराब झाले होते आणि आजही रांगोळी व्यवस्थित सुकली नाही म्हणून पुन्हा वाळायला घालायची होती. सो ती इव्हनली पसरवण्यासाठी पुन्हा मी त्यामध्ये हात घातला. ठीक आहे, हात घातला पण माझा हात ओला होता, त्यामुळे पुन्हा एकदा जो आहे त्या निळेचा कलर माझ्या हाताला लागला आणि पुन्हा जे आहे बघा माझे हात असे कलरफुल झालेले आहेत. सकाळी नाश्त्याला ढोकळा केला, त्यानंतर स्वयंपाक केला, वरण भात भाजी पोळी. कामं आवरता आवरता कधी दुपार होते ना कळत नाही. म्हणजे सकाळची दुपार, दुपारची संध्याकाळ कधी होते खरंच कळत नाही आहे. इतके कंटिन्युअसली कामं. असं वाटलं होतं की सुट्ट्या लागल्या की जरा आराम करू, कामं जरा कमी होतील. पण खरं सांगते, उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे आपली कामं दुप्पट होतात. सतत मुलांना काही ना काही खायला प्यायला हवं असतं. आणि आता संध्याकाळ झाली, संध्याकाळ म्हणजे 4च वाजलेत आता. आणि आरोहीचं चालू झालं, मम्मा काहीतरी बनव प्लीज, काहीतरी बनव. मी म्हटलं बाई मी काहीच बनवत नाही, तुला काही बनवायचं असेल तर मात्र तू बनव आणि मलाही खाऊ पिऊ घाल. सो तिला ना टोस्ट दिसलेत तर बोली चल आता चहाच बनव. आणि इतकीच ट्रॅजेडी झाली ना आरोहीसोबत आज, मी सांगतेच तुम्हाला पुढे. इतकं मस्त चहा बनवते आरोही, म्हणजे तिला सर्वच हवं असतं. अद्रक, गवती चहा, विलायची, लोंग पण टाकते बरं का ती चहामध्ये. आणि असा म्हणजे स्मेल पसरला होता ना घरभर की काय सांगू तुम्हाला. आणि म्हणजे तिचं चालू होतं की तुला माझ्यासारखं बनवता येतच नाही, असं नाही तसं नाही. आणि तिच्या सपोर्टला तिचे पप्पाही होते हां, की हां माझ्या दीदीसारखं खरंच कोणी बनवत नाही, असं नाही तसं नाही. आणि नेमकी घराची बेल वाजली, जाऊन पाहते तर आमच्याकडे आले होते पाहुणे. आणि त्यामुळे जे आहे मला इतकं हसायला येत होतं, कारण आता पाहुणे होते खेड्यातले, म्हणजे माझे मामा आले होते पत्रिका घेऊन लग्नाची. मागे मी तुमच्यासोबत शेअर केलंच होतं की माझ्या मामे भावाची एंगेजमेंट झाली होती. सो ते लग्नच आता पुढे आहे. सो पत्रिका घेऊन आले होते आणि त्यामुळे आरोहीने जो चहा बनवला ना तो सर्वच्या सर्व चहा जो आहे मी पाहुण्यांना दिला.
कारण एकतर म्हणजे माझे मामा खेड्यात राहतात आणि खेड्यातल्या लोकांना तुम्हाला माहीत आहे सरबत वगैरे फारसं आवडत नाही आणि चहाच्या वेळेवर तर त्यांना चहाच लागतो. 4 वाजले होते, चहाची वेळ होती, त्यामुळे सर्व चहा जे आहे पाहुण्यांना दिला आणि आरोहीला एक घोटही चहा प्यायला मिळाला नाही. सो असं काहीसं आज आरोहीसोबत घडलं आणि इतकं हसलो ना आम्ही पाहुणे गेल्यावर आरोहीवर, इतकं चिडवलं तिला, फारच मजा आली.
बरं चला आता ना
मी म्हणजे आरोही चिडली होती आणि त्यामुळे तिला घेऊन आलेली आहे गार्डनमध्ये. फक्त जे आहे त्यांच्यासोबत 5 मिनटं ते 10 मिनटं मी बसले आणि त्यानंतर लगेच घरी आले. आणि आता पुन्हा एकदा बेल वाजली आणि बघा काय मस्त मस्त कैऱ्या माझ्यासाठी आलेल्या आहेत. कुठनं आल्यात माहीत आहे का? अमरावतीवरनं. माझी फ्रेंड आहे, तिच्या सासूबाईंनी जे आहे माझ्यासाठी ह्या कैऱ्या पाठवल्यात. म्हणजे फक्त कैऱ्याच नाही तर लिंबूही पाठवलं. आणि म्हणजे तिला आठवणीने दोन दोनदा सांगितलं की स्नेहाला दे आणि तिला सांग की हे माझ्याच गार्डनमधले कैऱ्या आहेत आणि निंबू आहेत ते. बघा ना कोण आहेत त्या, माझ्या मैत्रिणीच्या सासूबाई. पण तरी नेहमी जे आहे कधी प्लांट्स पाठवतात, कधीतरी असे खायचे पदार्थ पाठवतात. म्हणजे किती असतं ना, काही काही ना त्यांना म्हणजे जपण्यासाठी त्यातनं आपल्याला प्रेम मिळावं म्हणून आपण इतके एफर्ट्स देत असतो, पण त्यातनं आपल्याला कधी काहीच म्हणजे मिळत नाही. आणि काही नाती अशी असतात की म्हणजे न सगळे न सोयरे पण खूप जीव लावून जातात. यावेळेसही ती गेली तर त्यांनी आठवणीनं जे आहे माझ्यासाठी ह्या कैऱ्या पाठवल्यात. आणि कैऱ्याही काय मस्त टपोऱ्या आहेत आणि इतका मस्त स्मेल येतो ना, अगदी झाडावरच्या तोडलेल्या ताज्या ताज्या कैऱ्या आहेत ह्या. त्यामुळे म्हणजे इतकी एक्साइटमेंट होती की कधी याचं काही करून खाते. मागच्या वेळेस या कैऱ्यांचं ना तुमच्यासोबत मी लोणचं कसं बनवायचं ते शेअर केलं होतं. सो आज विचार करते आहे छान कोशिंबीर बनवूयात, म्हणजे रायता वगैरे म्हणतो आपण, अगदी तेच. सो त्यासाठी बघा मी मस्त अशी कैरी किसून घेतली, 2 कैऱ्या घेतल्या होत्या मी ह्या. आणि त्यानंतर आता आपल्याला ॲड करायचे आहेत त्यामध्ये मसाले. सो तिखट, हळद, मीठ, जिरेपूड घातली भरपूर, काळं मीठही घालायचं बरं का, सोबत थोडासा चाट मसाला घालायचा आणि 2 चम्मच जे आहे इथे मी शेंगदाण्याचं कूटही घातलं आणि सोबत जे आहे 2 ते 3 चम्मच गूळही घातला. गुळाऐवजी ना तुम्ही साखरही घालू शकता, पण शक्यतोवर म्हणजे गूळच घालायचा प्रयत्न करा, कारण साखरेपेक्षा गूळ कितीतरी पटीने हेल्दी असतो. आणि चला आता ना मस्त असा तडका तयार करते आणि आपल्या रायत्यावर टाकते, म्हणजे झालं आपलं अगदी मस्त चटपटीत असं रायता तयार, म्हणजे कोशिंबीर म्हणू शकता, कैरीची कोशिंबीर तयार. सो चला आता या मस्त आंबट तिखट गोड कोशिंबिरीसोबत आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते आणि तुम्हाला जे आहे उद्या भेटते अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.